हा काका, आधी अ, नाव सांगा तुमचं.
मदन विश्वनाथ गोवर्धन.
बरं, राहणार अ, धाराशिवच.
धाराशिव.
बरं, आता इथं राजकारण आता अंतिम टप्प्यात आले आहे आणि आता दोन तारखेला निवडणूक आहे.
हं.
आता ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपलं काय मत आहे?
काय, आपल्या शहरातील विकास व्हावा एवढंच मत आहे आपलं.
बरं.
शहरातील रस्ते, परत अ, उद्यानाचा प्रश्न आहे, भरपूर प्रश्न प्रलंबित आहेत. एकही प्रश्न मार्गी लागलेला नाही. स- अ, प्रशासकीय प्रशासक असल्यामुळं चार वर्ष नगरपालिका वाऱ्यावर होती, त्यामुळं कुठलाच विकास झालेला नाही. शहरात खड्डे खड्डेमय रस्ते झालेत पूर्ण.
पण त्याच्या चार वर्षाच्या आधी प्रशासन होतं, समजा नगराध्यक्ष होतं, लोकनियुक्त.
आणि तेव्हा तेव्हा विकास झाला असता तर चार वर्षात काहीच बघायला मिळाला असता ना.
हां.
विकासच झालेला नाही.
अच्छा अच्छा.
शहराचा काही विकास झालेला नाही. हां.
बरं, आता तुमच्या समजा ह्याच्यावर समजा अभ्यासानं आता जर कुठली पार्टी निवडून आल्यावर अ, विकास करील?
सगळ्या आता पक्षाचं मतदान सगळ्या एकट्यावर नाही ना, अं, जनमतावर अवलंबून आहे.
हं. नाही, म्हणजे नगराध्यक्षाचे मतदान आहे ते डायरेक्ट आहे.
हां. हां.
मग समजा कुठला नगराध्यक्ष समजा कुठल्या पार्टीचा आल्यावर समजा इथं विकास करू शकते धाराशिवमध्ये?
आता अं, जनमत ज्या बाजूनं पडेल ते तिकडं विकास कोण करणार आहे?
हां अच्छा.
जे सत्तेत आहे ते विकास करणार ना.
अच्छा अच्छा.
हं. आणि एक अ, फसवेगिरी झालेली आहे. लाडकी बहीण योजना चालू केली, सगळ्याला म्हणले लाडकी बहीण सगळ्याला देणार, आणि परत चार महिन्यांनी काटछाट चालू केली. सगळ्याला प- पैसे द्यावे ना.
हं.
परत कशाला त्याच्यात अ, ग- पूर्त अटीची पूर्तता करा, हे करा, तुमच्याकडं फोर व्हीलरच आहे, हेच आहे, ह्या अटी बंद केल्या पाहिजेत. आणि सर्वसामान्य सगळ्याचं मत तुम्हाला पाहिजे तर मग लाडकी बहीण सगळ्याच आहेत ना, सगळ्या लाडकी बहिणीला पैसे द्यावे. फक्त पहिल्यांदा तुम्ही म- मतदान होतं विधानसभेचं तोपर्यंत लाडकी बहीण लाडकी बहीण केले, आता नगरपालिकेला सांगता, बाकीच्याला सर्वसामान्याला पैसे मिळत नाहीत.
हां हां.
कुणाकडं कार आहे, कुणाकडं गाडी आहे, आज पूर्ण सर्वांकडेच फोर व्हीलर आहेत. त्यामुळं ही फसवेगिरी बंद करावी. मतदान मागण्यापुरतं कुठलीही योजना चालू करू नये.
बरं. म्हणजे हे लाडकी बहीण म्हणजे दुजाभाव करू नये, सरसकट सगळ्यांना द्यावं.
हा, सगळ्यालाच द्यावा.
बरं.
सगळ्याचंच मतदान आहे ना, तुम्ही सगळे एक जण नाही, सर्व सामान्याचं सर्वसामान्याचं मतदान घेतात तुम्ही, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्याचं मतदान घेता, मग सगळ्यालाच द्या ना पैसे.
हो, शंभर. हां. हं, चालतंय. अ, अजून काय काय बोलू शकता का तुम्ही?
काय नाही, शहराचा विकास झाला पाहिजे, नागरिक सुविधा सगळ्याला मिळायला पाहिजे. आ ज्येष्ठ नागरिकांना बसायला गार्डन नाही, कुठं काय नाही, शहरात मुताऱ्याची व्यवस्था नाही.
कुठेही लेडीजला तर कुठलीही सोय नाही. भाजी मार्केटचा प्रश्न आहे, भाजी मार्केट नाही, रस्त्यानं चालता येत नाही. भाजी मार्केट नेहरू चौकामध्ये गेलं तरी रस्ते अडवून लोक झोपडपट्टीसारखे दुकानासारखे दुकानं लावून ठेवलेत नेहरू चौकात. कुठल्या सणावाराला लेडीजला जा जाता येतात खूप त्रास होतो.
बरं, ओके, धन्यवाद. चालतं.